नमस्कार मित्रांनो तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया महाराष्ट्र सरकारचा कर्मचाऱ्यांसाठी महत्वाचा शासन निर्णय जारी व्हिडिओला सुरुवात तुम्हाला एक विनंती चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला नमस्कार मित्रांनो तुम्ही महाराष्ट्र सरकारच्या कोणत्याही विभागात सरकारी कर्मचारी म्हणून काम करत असाल मग तुम्ही शिक्षक लिपिक अभियंता किंवा इतर अधिकारी असाल तर तीस मे दोन हजार पंचवीस रोजी सरकारमार्फत एक शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे त्यामध्ये तीन नवीन सरकारी नियम तुमच्यासाठी देण्यात आलेले आहेत हे निर्णय केवळ तुमच्या रोजगाराच्या अटी व शर्तीवर परिणाम करत नाही तर तुमच्या कार्यशैली पगार आणि भविष्यातील योजनांवरही परिणाम करू शकतात या या व्हिडिओमध्ये तीन जी आरचे सोप्या भाषेत विश्लेषण करू जेणेकरून तुम्हाला कळेल की ते तुमच्यासाठी काय आहेत आणि तुम्ही काय लक्षात ठेवावे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नवीन पदोन्नती धोरण यामध्ये काय बदलले आहे मित्रांनो यापूर्वी पदोन्नतीसाठी अगोदर फक्त सेव सेवा ज्येष्ठता महत्वाची मानली जात होती मात्र आता नवीन धोरणानुसार कामगिरी कौशल्य आणि कार्यक्षमतेलाही महत्व दिले जाणार आहे याचा अर्थ आता मेहनती आणि कार्यक्षम कर्मचाऱ्यांना जलद बढती मिळू शकते या जी आर मध्ये महत्वाचे मुद्दे आता वार्षिक मूल्यांकन अहवाल तसेच प्रकल्पामधील योगदान आणि नवकल्पना देखील विचारात घेतल्या जातील प्रशिक्षण प्रशिक्षण कार्यक्रम कार्यक्रम पदोन्नतीसाठी विशेष अनिवार्य असतील ज्यामुळे कर्मचाऱ्यांची क्षमता वाढेल तुमच्यासाठी काय महत्वाचे आहे जर तुम्ही तुमच्या कामात उत्कृष्ट असाल आणि नवीन कौशल्य शिकण्यास इच्छुक आहात तर हे धोरण तुमच्यासाठी संधीचे नवीन दरवाजे उघडू शकते शासन निर्णय दोन वेतन संरचने सुधारणा यामध्ये काय बदलली आहे महाराष्ट्र सरकारने काही भत्ते पुन्हा करून नवीन भत्ते त्यामध्ये जोडून वेतन संरचनेत बदल केला आहे त्यामुळे कर्मचाऱ्यांचे एकूण उत्पन्न वाढू शकते यामधील महत्वाचे मुद्दे महागाई भत्ता महागाईचा प्रभाव कमी करण्यासाठी डीए दोन टक्केने वाढवण्यात आला नवीन तांत्रिक भत्ता तांत्रिक क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी दरमहा दोन हजारचा नवीन भत्ता जोडण्यात आला प्रवास भत्ता प्रवास भत्त्याचे दर सुधारित करण्यात आले आहेत ज्यामुळे कर्मचाऱ्यांना अधिक फायदे मिळतील तुमच्यासाठी काय महत्वाचे जर तुम्ही तंत्रज्ञान क्षेत्रात काम, काम करत असाल किंवा तुमच्या नोकरीमध्ये प्रवासाचा समावेश असेल तर या बदलांचा तुमच्या उत्पन्नावर सकारात्मक परिणाम होऊ शकतो शासन निर्णय तीन कामाचे तास आणि लवचिकता यामध्ये काय बदलले आहे कामाचे तास अधिक लवचिक बनवण्यासाठी सरकारने लवचिक वेळ ही संकल्पना स्वीकारली आहे हे कर्मचाऱ्यांना वैयक्तिक गरजांनुसार कामाचे तास समायोजित करण्यास अनुमती देणार आहे या जी आर मध्ये महत्वाचे मुद्दे कर्मचाऱ्यांना सकाळी आठ ते रात्री दहा दरम्यान कधीही कार्यालयात प्रवेश करण्याची परवानगी असेल जर त्यांनी विहित कामाचे तास पूर्ण केले असतील रिमोट वर्क काही विभागामध्ये आठवड्यातून एक दिवस रिमोट काम करण्याची परवानगी आहे तुमच्यासाठी काय महत्वाचे तुम्ही कौटुंबिक जबाबदाऱ्यांसह कामाचा समतोल साधण्याचा सा विचार करत असल्यास ही लवचिकता उपयुक्त ठरू शकते तुमच्या मनातील वारंवार विचारले जाणारे प्रश्न हे जी आर कधीपासून लागू होतील हे सर्व जी आर एक जुलै दोन हजार पंचवीस पासून लागू होतील हे जी आर सर्व विभागांना लागू होतील का तर होय हे जी आर सर्व राज्य सरकारच्या सर्व विभागांना आणि त्यांच्या अधीनस्थ कार्यालयांना लागू होतील कोणत्या कर्मचाऱ्यांना फ्लेक्सी फ्लेक्सी वेळेची सुविधा मिळेल ज्या कर्मचाऱ्यांच्या नोकरीचे स्वरूप अनुकूल आहे जसे की कार्यालयावर आधारित कामासाठी ही सुविधा उपलब्ध असेल नवीन भत्त्यासाठी अर्ज कसा करावा संबंधित विभागांनी जारी केलेल्या मार्गदर्शक सूचनांनुसार कर्मचाऱ्यांनी दिलेला फॉर्म भरून त्यांच्या विभाग प्रमुखाकडे जमा करणे आवश्यक आहे पुन्हा भेटू एका नवीन अपडेट धन्यवाद